आज गुरुप्रसाद साहेब उपवन संरक्षण कोल्हापूर यांना म्हालसोडे तालुका राधानगरी येथे ज्या मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल झालेली आहे त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांना आम्ही इशारा दिला आहे की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तीनशे ते चारशे झाडांची परवानगी घेतली होती पण आमचा आरोप आहे तिथं साधारण नऊशे झाडं तोडलेली आहेत आणि चांगल्या किमतीची ती तोडता कामा नाही तोडू नये असा एक कायदा असताना सुद्धा संबंधित ठेकेदी झाडं तोडलेली आहेत ती झाडं तोडताना त्यांच्या गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं त्याची मशनी जप्त करणं गरजेचं होतं पण तिथले काही यांचे अधिकारी तिथले कर्मचारी आणि ठेकेदार संगत मतांमुळे अक्षरशः जंगलाची कत्तल केलेली आहे एकीकडे तुम्ही सांगता लहान मुलांना शाळेतनं बोर्ड देताय झाडे लावा झाडे जागवा पर्यावरण जागवा ह्या अशा लोकांचं पर्यावरण जगणार नसेल आणि कत्तल होणार असेल तर भविष्यात कोल्हापूरकरांनी आता ह्या लोकांना विश्वास न ठेवता कोल्हापुरी पायतान घेऊन हातात उचललं पाहिजे असे माझी अपेक्षा आहे नाहीतर भविष्यामध्ये पुढची पिढी आपल्याला माफ नाही करणार आणि मग जनावर गावात आली इकडे आली कशी येणार नाहीत येणार ना त्यांना तिथे काय मिळत येणार ना ह्याला मूळ फक्त भ्रष्टाचार आहे आज तशी जन अहवालात जवळजवळ आठशे ते नऊशे झाडं है। म्हटलेली आहेत ह्यांचा अहवाल म्हणतोय तीनशे झाडं खरं कोण खोटं कोण हे म्हणतात नाही आम्हाला बाबा ते गावरा नाही ते त्यांचा अधिकार नाही आहे एकदा जिल्हाधिकारी स्पष्ट करणं गरजेचं आहे येडगे साहेबांनी की गावरान गायरांमध्ये तुमचा अधिकार आहे की नाही आहे फॉरेस्टच्या चे अधिकारी म्हणजे तुमचा अधिकार नाही आहे नेमकं काय हे प्रशासन केलेला संपवायला पाहिजे गणेश नाईक वन मंत्री आहेत त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत शिवसेनेने यांना सांगितलेलं आहे कोणत्या कारवाई केली आज तिने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे ती कारवाई करणार आहेत म्हणून गुन्हा नोंद करा अशी आमची मागणी आहे त्याची मशिनरी जप्त करा तिथं कोणत्या ठेकेदाराची नुसते अकरा लाख साडेरा अकरा लाख रुपये दंड केला समाधान नाही आहे लहान मुलासारखी झाडं वाढवायची आणि कुरीत कत्तल करून पैसे मिळवायचे तुम्हाला त्यातले काही लोकांना पैसे द्यायचे हे कोल्हापुरात चालू देणार नाही आम्ही कुठल्या पद्धतीमध्ये झाडं जगली पाहिजेत जंगल जगलं पाहिजे टिकलं पाहिजे ही भूमिका आमची आहे तुम्ही इथं आलेला जंगल टिकवायला आलात जंगल पेटवायला किंवा जंगल संपवायला इथं आलेलं नाहीत असा आम्ही आरोप त्यांच्यावर केलेला आहे त्यांनी मान्य केलं आहे की कुठल्या मी स्वतः त्यात चौकशी करतो आणि जे जे दोषी आहेत त्यांच्या गुन्हा नोंद करतो आणि आमचे जर काही अधिकारी असतील तर त्या दोषी आढळतात त्यांना निलंबित करतो असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे त्याची वाट पाहतोय आम्ही भविष्यात ह्यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरल्या गप्प बसणार नाही आहोत कोट्यावधी रुपयाच्या मालमत्ते असणारी लाकडं चोरीला गेले त्याचा दरोडा घातला गेलाय मात्र लाखो रुपयाचा दंड केलाय म्हणून वन विभाग जर आपल्याला कारण देत असेल तर वन विभाग यात दोषी आहे असं वाटतंय आपल्याला वन विभागाचे अधिकारी दोषी असल्याशिवाय हे होऊच शकत नाही कोणी पण जर जंगलात एक साधा सर्वसामान्य आपल्या जर लोक जर गायरानातली आपली गौरगरीब गेले काटक्या गोळाकारात जळायला तर त्यांच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करताय आणि एवढी मोठी कत्तल होऊन तुम्ही म्हणताय तुमचा संबंध नाही म्हणून अरे इथं बसून नाही होणार त्यांनी ते स्वतः जायला पाहिजे तिथं बघायला पाहिजे ना भविष्यात बातुळकर साहेब आहेत उदय गायकवाड साहेब आमचे दादा हर्षेल ह्यात काम करण्या आहेत त्यांना तुम्हाला घेऊन जाणार आहे तिथं खरोखर दूध का दूध पाणी का पाणी एकदा करू किती झाडं तोडेल कुठली झाडं तोड बघूया आपण ह्यांनी कारवाई नाही केली तर निश्चित आपण त्या जागेवर बघू आपण आणि कोणत्या बसीमध्ये ह्याचा पाठपुराव करून संमतीवर गुन्हे नोंद दिवस आम्ही गप्प बसताना या स्थानिक ग्रामपंचायतीनं परवानगी दिलेली ग्रामपंचायतीवर गुन्हा दाखल झालेला नाही आज त्यांनी आश्वासन दिलेलं आहे गुन्हा नोंद करतो म्हणजे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे जे जे दोष आहेत त्यांच्या गुन्हा नोंद करतो परंतु वाईट वाटतंय आम्ही आल्यानंतर तुम्ही गुन्हा नोंद करण्याच्या ऐवजी स्वतः तुम्ही गुन्हा नोंद केला तर त्यात सक्षमता तुमची दिसली असती असं मला वाटतंय तरी पण त्यांच्यावर आम्ही अपेक्षा ठेवतो की गुरुप्रसाद साहेब त्यांच्यावर कारवाई करते